अहिल्यानगर जिल्ह्यातल्या संगमनेरमधील घुलेवाडी या गावामध्ये कीर्तन झालं. त्या कीर्तनावरून सध्या राज्यभरात राजकारण सुरू आहे. आता कीर्तनावरून राजकारण होण्याचं काय कारण असा प्रश्न स्वाभाविकपणे पडतो. त्याचं कारण काय, तर तिथं झालेली धक्काबुक्की, वादावादी आणि त्यानंतर आलेल्या राजकीय प्रतिक्रिया. हे कीर्तन कोणाचं होतं तर संग्रामबापू भंडारे यांचं. नेमकं यावेळी काय घडलं होतं ते समजून घ्यायचंय आणि या सगळ्यामध्ये कीर्तनकारांच्या तोंडी नथुराम गोडसे आला कुठून याही प्रश्नाचं उत्तर शोधायचंय. ही सगळी उत्तरं शोधण्यासाठी, घटना समजून घेण्यासाठी आपल्यासोबत संग्रामबापू भंडारे स्वतः आहेत, त्यांच्याशी बोलूया. महाराज, आधी तर आपलं स्वागत पुढारी न्यूजमध्ये. सगळ्यात पहिला प्रश्न संग्रामबापू आपल्याला असा विचारायचा आहे की नथुराम गोडसे का व्हायचंय?
रामकृष्ण हरी.
नथुराम गोडसे व्हायचं म्हणजे नथुराम गोडसेला का ओळखतो अख्खा देश, अख्खं जग? तर त्याने एक खून केला म्हणून. एका खुन्याच्या भूमिकेत का जायचं एका कीर्तनकाराला?
आपण दाखवताय संगमनेरमधील घुलेवाडी गावात माझं कीर्तन सुरू होतं आणि त्या कीर्तनामध्ये दोन तीन व्यक्तिमत्व सातत्याने मला विक्षेप करत होते.
हम्म हम्म
मी त्यांना बराच वेळ थांबवण्याचा प्रयत्न केला. चित्रविचित्र हावभाव खालून धमकी देण्यासारखे हावभाव ते करत होते. मी थांबवण्याचा प्रयत्न केला. साडेदहा वाजेच्या सुमारास, म्हणजे अगदी शेवटचं पंधरा मिनिट कीर्तन राहिलं होतं आणि शेवटचे पंधरा मिनिटामध्ये ती व्यक्ती उभं राहून बोलायला सुरुवात केली. मला चालू कीर्तनामध्ये बाकीच्या लोकांना पण विक्षेप करायला सुरुवात झाली. बरं, हजारो लोक होते तिथं आणि हा एकच व्यक्ती तिथे गोंधळ घालत होता. मी विनंती केली की अरे बाबा, ही व्यक्ती शांत बसत नाही, हिचा काहीतरी मानसिक अडचण आहे, या व्यक्तीला बाहेर घ्या. बाहेर घ्या म्हटल्यानंतर ते सगळा जम तिथले जे चार पाच जे आलेले होते ते इतके आक्रमक झाले की तिथे आमचे पाच पन्नास हिंदुत्ववादी कार्यकर्ते सहकारी असल्यामुळं त्या दिवशी माझ्यावरचा ते अंगावरचे येत होते, तो जो हल्ला झाला तो आम्हाला थांबवण्यात यश आलं. पण त्यानंतर महाराष्ट्रभर हिंदुत्ववादी सगळे सहकारी की अरे एका धर्मकीर्तनकारावर हल्ला होतोय, त्या संदर्भानं निषेध मोर्चा संगमनेरमध्ये आयोजित केला. आणि ज्या दिवशी ही बातमी प्रसारित झाली, हल्ला झाला, हल्ला झाला, हल्ला झाला, त्या दिवशी मी एवढं सांगितलं, समाजकंटकांनी माझ्यावर हल्ला केला. पण ज्या दिवशी संगमनेरमध्ये आंदोलन होतं, निषेध आंदोलन, त्या दिवशी चाळीस वर्ष आमदार राहिलेले, महाराष्ट्राचे महसूल मंत्री राहिलेले, काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, इतकं मोठं नाव असणारं बाळासाहेब थोरात यांनी एका सामान्य कीर्तनकाराचा इतका धसका घेतला आणि त्यांना असं वाटलं की फार मोठं आंदोलन जर झालं तर अगोदरच माझं राजकीय करिअर अडचणीत आहे आणि फार मोठं आंदोलन झालं तर काय होईल, म्हणून ते स्वतः लाईव्ह आले सकाळी आणि त्यांनी सांगितलं की जे कीर्तनकार गावात आले ते राजकारणावर बोलत होते, आणि मी तिथे राजकीय चालू राजकारणावर एक मुद्दाही बोललो नाही. मी बोलतो राजकारणावर, चालू राजकारणावरही बोलतो मी, तो मला अधिकार संविधानानं दिलेला आहे.
हम्म
पण मी त्या दिवशी बोललो नव्हतो. त्या दिवशी मी छत्रपती शिवाजी महाराजांनी अब्दुल्ला फाडला हा मुद्दा मी तिथे सांगत होतो.
बर बर
या मंडळींनी गोंधळ घातला आणि बाळासाहेब थोरात खोटं बोलले सकाळी सकाळी आंदोलनाच्या दिवशी की महाराज तिथं आले, राजकारणावर बोलत होते आणि मग साहजिकच विरोध होणार. ह्या साहजिकच विरोध तुम्ही व्हिडिओ दाखवा की माझ्यावर ते कशा पद्धतीने धावून येत आहे, याला साहजिक विरोध म्हणतात. बाळासाहेब थोरात म्हणताय की शांततेत विरोध झाला, ते आक्रमण तुम्हाला शांततेत दिसतंय.
बर संग्राम बाबू ऐका ना, तुम्ही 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 जे म्हणताय ना ते आपण मान्य करू की तुम्ही त्या दिवशी राजकारणावर बोलत नसाल, तुमच्या अंगावर धावून आले, ते व्हिडिओमध्ये धावून आल्याचं सुद्धा दिसतंय, हे सगळं आपण मान्य करू.
मग मला बाळासाहेब बाळासाहेब बरोबर हम्म
ते अगदीच म्हणजे कोणी समर्थन करणार नाही त्याचं, पण तुम्ही जे वक्तव्य केलं त्याचं समर्थन कसं करायचं?
हो
तुम्ही गोडसे म्हणताय, गोडसेच्या भूमिकेत का जायचंय?
हो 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 का जायचंय तर बाळासाहेब थोरातांना हल्ल्याचं गांभीर्य कळावं. माझ्यावर साहजिक साहजिक विरोध झाला, शांततेत विरोध झाला, अशा पद्धतीने ते जर सांगत असतील आणि महाराष्ट्रभर व्हिडिओ प्रसारित होत आहे, माझ्या अंगावर धावून येत आहे, त्याला जर ते शांततेत विरोध म्हणत असतील तर त्यांना अंतर्मुख करण्यासाठी त्यांनी विचार करावा, त्या हल्ल्याचं गांभीर्य समजून घ्यावं. म्हणून मी नथुरामजी गोडसेंचं नाव घेतलंय. मी हल्ला करतो म्हणालेलोच नाहीये.
हम्म अहो तुम्ही हल्ला करतो म्हणालेला नाहीयेत, पण नथुराम गोडसेला अख्खा देश काय म्हणून ओळखतो, संपूर्ण जग काय म्हणून ओळखतो, कशासाठी ओळखतो?
मी कुठे म्हणालो तुमच्यावर हल्ला करतो? तेच स्वप्न पाहायला लागले महान होण्याचं.
गांधीजींची हत्या केली म्हणून. तुम्ही गोडसे व्हायचं म्हणताय, काय वाटणार आहे?
अभ्यासावं अभ्यासावं ऐका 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 ना ऐका ना ऐका ना हो सांगतो सांगतो मी सांगतो तुम्हाला.
समोरचा काय अर्थ घेणार आहे यातून, दुसरा काय अर्थ घ्यावा असं तुम्हाला अभिप्रेत आहे?
नथुरामजी गोडसेंनी त्यांच्या पुढच्या पिढीला सांगितलं की जोपर्यंत अखंड हिंदुस्थान होत नाही तोपर्यंत माझ्या अस्थी सिंधू नदीमध्ये विसर्जित करू नका. माझ्या अस्थी सिंधू नदीमध्येच विसर्जित केल्या पाहिजे. म्हणजे अखंड हिंदुस्थानाचं स्वप्न पाहणारे नथुरामजी गोडसे. हे माहित आहे का जगाला? लोकांना पंच्याहत्तर वर्षात कळून दिलंय का आपण नथुरामजी गोडसे देशभक्त पण होते.
हम्म
तुम्ही नथुरामजी गोडसे म्हटलं की यांच्या डोळ्यात बंदूक येते डायरेक्ट.
हम्म
मी कुठे म्हटलं हल्ला करतो?
बर, तुम्ही नथुराम गोडसेंचे समर्थक आहात असं म्हणताय थेटपणे.
हे आमच्या हिंदू हिंदू बांधवांना
नथुराम गोडसेला नथुराम जी तुम्ही म्हणताय, एका टीव्ही चॅनलवर तुमच्या आधीच्या सुद्धा बाईटमध्ये तुम्ही नथुराम जीच म्हटलेलं आहे.
हम्म
नथुराम गोडसे समर्थक आहात तुम्ही?
हिंदू येते.
अहो मग बाळासाहेब थोरात कोण आहेत?
मी बाळासाहेब थोरातांना पण बाळासाहेबजीच म्हणतोय ना.
ते हिंदूच आहेत की?
आणि मग नथुरामजी गोडसे कोण आहे? मुसलमान आहे,
केवळ हिंदू आहेत म्हणून समर्थन करायचं त्या प्रवृत्तीचं?
हिंदूच आहे ना.
ज्यानं खून केला तो हिंदू आहे म्हणून त्याचं समर्थन करायचं असं म्हणताय तुम्ही?
नाही नाही मी मी प्रवृत्त नाही मी मी प्रवृत्तीचं समर्थन करत नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे पण स्टेटमेंट बघा नथुरामजी गोडसेंच्या बद्दलचे.
म्हणजे नथुरामजी गोडसेंचं नाव आलं की हे पेटून उठतात. माझ्यावर हल्ला झाला त्या दिवशीचा हा चालू हल्ला आहे ना हो, शेकडो म्हणजे काही वर्षांपूर्वी जो हल्ला झालाय तोच तो मी लक्षात ठेवलाय.
हा हम्म
पण माझ्यावर घुलेवाडीत हल्ला झालाय तेव्हा कुठं गेलं तुमचा अहिंसा? साहजिक हल्ला झाला म्हणता, साहजिक झालंय ते.
संग्राम बापू त्याचं समर्थन करतच नाही होत. अहिंसाच हवी आहे, हिंसा नकोच आहे.
समर्थन करताय का? तर बाळासाहेब थोरातांचा पीए, बाकी कारखान्याचे कामगार.
तुमच्यावरच्या हल्ल्याचं अगदीच समर्थन नाही आहे. पण संत परंपरेमध्ये असं कोणी सांगितलंय की एखाद्या खुनी व्यक्तीसारखं तुम्ही व्हा, असं कोणी सांगितलंय?
बाळासाहेब थोरात करताय. बाळा माझ माझं भांडण
संत परंपरेमध्ये कोणी सांगितलंय का की तुम्ही धमकी द्या, असं संत परंपरेमध्ये सांगितलंय? वारकऱ्यांची परंपरा हे सांगते का संग्राम बापू?
ऐका, स स
हा प्रश्न आहे माझा. त्यांचं समर्थन कोणी करत नाहीये.
आमच्या संतपरेने करोनी सायास शिकविती, म्हणजे आम्हाला सायासानं समोरच्याला विचार करायला भाग पाडावं लागतं. विचारा वाचून न पविजे समाधान. आणि बाळासाहेब थोरातांनी हल्ल्याचा विचार करावा अंतर्मुख होऊन, राजकारण बाजूला ठेवून. तो माझा पीए, ते माझ्या कारखान्याचे कामगार आहे, त्यांच्यावर माझं पुढचं राजकारण अवलंबून आहे, हे सगळं बाजूला ठेवून सारासार विचार त्यांनी करावा. म्हणून मला त्यांना अंतर्मुख करणं गरजेचं होतं, पण ते अंतर्मुख झाले नाही. ते पुन्हा महान होण्याचं स्वप्न पाहायला लागले, सहानुभूती मिळवायला लागले.
हम्म
आणि तुम्ही सगळ्या लोकांनी, मी फक्त नथुरामजी गोडसे मी नथुरामजी गोडसे व्हावं लागेल असं म्हणालो तर फिरवताय, पण बाळासाहेब थोरातांनी हल्ल्याचं समर्थन केलं हे तुम्ही लोक का फिरवत नाही हो?
हम्म
म्हणजे फॉर्च्युनरचा ऍक्सिडेंट झाला तर बातमी लावून टाकायची, आणि शेतकरी तारेला चिकटून मिळाला तर कुठं लावायची नाही बातमी ती. असं नाही दादा चालणार.
कोण म्हणालं संग्राम बापू शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही लावून धरत नाही, आम्ही माध्यम लावून धरत नाही म्हणून कोण म्हणालं तुम्हाला?
लोकशाही आहे, प्रत्येकाला न्याय भेटला पाहिजे. प्रत्येक
तुम्ही कदाचित मग चुकीची माध्यमं पाहत असाल.
मांडता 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 पण ब्रेकिंग दादा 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 breaking news लागत नाही. मोठ्या व्यक्तीचं झालं, मोठ्या व्यक्ती म्हणजे श्रीमंत व्यक्ती, प्रसिद्ध व्यक्ती झालं की वाचतंय. आता मी सुद्धा एक हिंदुत्ववादी कीर्तनकार म्हणून नावारूपाला आलोय, म्हणून तुम्ही सगळे
संग्राम बापू कसं आहे ना, हे फार सोपं झालंय. आपल्याकडून एखादं वक्तव्य झालं, त्यानंतर माध्यमांनी आपल्यावर बातम्या केल्या, आपल्याकडून आपल्यावर सगळ्या स्तरातून टीका व्हायला लागली ना की मग माध्यमं कशी चुकीची आहेत हे दाखवून देणं फार सोपं झालेलं आहे. माध्यमांना सॉफ्ट टार्गेट करणं फार चुकीचं झालेलं आहे. प्रश्न असा आहे की तुम्ही हिंसेचं समर्थन करताय का, तुम्ही नथुराम गोडसे या प्रवृत्तीचं समर्थन करताय का?
नाही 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 दादा,
तुमच्या त्या बाईटमधून, तुमच्या त्या वक्तव्यामधून काय दिसतंय? अख्खा देश काय म्हणून ओळखतो नथुरामला, हा प्रश्न आहे ना.
नाही दादा, दादा हे बघा दादा दादा मी राजकारणी नाहीये, मी हिंदुत्ववादी आहे, मी समाज प्रबोधनकार आहे. तुम्ही चौथा स्तंभ आहे, मी सगळ्या पत्रकारितेचा आदर करतोय. पण चार दिवसात मी जे पाहिलंय ना की माझ्या दुसऱ्याच कीर्तनांचे व्हिडिओ उचलायचे, त्याच्यात मी राधाकृष्ण विखे पाटलांचं नाव घेतलंय, अमोलदादा खताळांचं नाव घेतलंय, हे दुसऱ्या कीर्तनांमधले व्हिडिओ उचलायचे आणि घुलेवाडीच्या नावानं खपवायचे.
हो.
हे चांगल्या चांगल्या चॅनल्सवर मी पाहिलं हो, त्याचं वाईट वाटतंय मला. ग्राउंड रिपोर्ट घ्यायला गेलं का कोण घुलेवाडीमध्ये काय झालंय?
हम्म
ही माझी तक्रार आहे दादा.
बर
मी काय राजकारणी नाही गोड गोड बोलायला.
बर
जे माझ्या बाबतीत घडतंय, जे मी बघतोय, दाखवा.
हम्म
घुलेवाडीच्या कीर्तनात मी जर बाळासाहेब आपलं राधाकृष्ण विखे पाटलांचं नाव घेतलं असेल, अमोलदादा खताळांचं नाव घेतलं असेल, तर मी कायमचा संन्यास घेतो, उभा राहणार नाही गादीवर. पण त्या दिवशी मी बोललोच नाही. मी बोलतो, मला तो अधिकार दिलेला आहे. हे बघा, तुका म्हणे सत्यकर्मा व्हावे साह्य.
हम्म हम्म
मी सत्यकर्माला सहकार्य करणारा माणूस आहे.
हम्म बरं, चला आपण मान्य करू तुम्ही विखे पाटील यांचं नाव घेता, नितेश राणेंचं नाव घेता, हे तुम्ही सुद्धा मान्य केलं, धन्यवाद तुम्ही मान्य केलं त्यासाठी.
पण चुकीचं जर दाखवलं जात असेल आणि बाळासाहेब थोरातांना सहानुभूती दिली जात असेल,
पण लॉरेन्स बिश्नोईचं काय? लॉरेन्स बिश्नोईचा काळ आलाय असं तुम्ही म्हणता, असंही विरोधक म्हणतायत. लॉरेन्स बिश्नोईचंही समर्थन आहे.
हे बघा, मी मी सांगतो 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 आमचे अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्रामदादा जगताप हिंदू बांधवांना न्याय मिळवून देण्यासाठी काय दोन वाक्य बोलले. मुस्लिम समाजाचे मोर्चे सुरू झाले आणि मोर्चे सुरू झाल्यानंतर त्यांच्यातले जे काय गावगुंड आहे त्यांनी सोशल मीडियावर येत धमक्या द्यायला सुरुवात केली. दौंडच्या त्या एका माजी नगर अध्यक्ष आहे बादशाह शेख, खालच्या पातळीवर येऊन टीका केली. आणि मग अशा गावगुंडांना पर्याय तर आम्हाला द्यावा लागेल ना एक हिंदू म्हणून. म्हणून मी त्यांना फक्त एवढंच सांगितलं, तुम्ही अजून पण विचार करा, दाऊदचा काळ संपलेला आहे, लॉरेन्स बिश्नोईचा सुरू. एक हिंदू म्हणून मला गुंडांना पर्याय द्यावा लागणार आहे दादा. तो पर्याय मी तिथं दिलाय. मी काय म्हणत नाही पोरांना तुम्ही लॉरेन्स बिश्नोई व्हा,
पण संग्राम बापू, हिंसेचं उत्तर हिंसेनं द्यावं असं कुठं वारकरी परंपरेत म्हटलंय?
पण आमच्या संग्रामदादा जगतापांना जर कोण धमक्या देत असतील,
म्हणून तुम्ही नथुरामचं नाव आणताय, म्हणून तुम्ही लॉरेन्स बिश्नोईचं नाव आणताय. तुम्ही कशाला गुंडांची नावच कशाला घेताय?
म्हटलंय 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 म्हटलंय
तुम्ही कीर्तनकार आहात ना. कुठं म्हटलंय हिंसेचं उत्तर हिंसेनं द्यावं, गुंड व्हावं?
हे बघा कोण गुंड, हे बघा ऐक दादा, हो भले तरी देऊ कासेची लंगोटी आणि नाठाळाच्या माती हनू काठी, हे शिकवणारा आपला वारकरी संप्रदाय की तुम्ही तुमचा समोरचा माणूस जर चांगला असेल तर त्याला तुम्ही अंडरपॅन्ट पण देऊन टाका तुमची, पण तो खांद्यावर घेतल्यावर कानात मुतायला लागला ना, त्याच्या डोक्यात काट्याच घालायला लावले संतांनी.
हम्म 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 मग काठ्या घालण्यासाठी लॉरेन्स बिश्नोईचा काळ आलाय असं तुम्ही म्हणता?
झुंजार ते जगी विश झुंजार ते एक विष्णुदास जगी. मी गुंडांना पर्याय देतोय. ते जे गुंड आमच्या संग्रामदादा जगतापांना मारून टाकेल आणि काय अश्लील बोलले आई बहिणीवरनं, त्यांना काय पर्याय देणार आम्ही?
हम्म
संग्रामदादा संविधानिक पदावर आहे, तो म्हणत ना म्हणू शकत नाही मी तुला घरात येऊन गोळ्या घालतो.
हम्म
संग्रामदादा जगतापची ताकद किती आपल्याला माहिती आहे अहिल्यानगरमध्ये, पण तो संविधानिक पदावर आहे ना.
हम्म हम्म
त्या गुंडाला पर्याय देण्यासाठी एक हिंदुत्ववादी म्हणून मला लॉरेन्स बिश्नोईचाच पर्याय द्यावा लागत की की जो हिंदुत्वाची चर्चा करतो,
मग संग्राम जगताप बोलू शकत नाहीत म्हणून त्यांच्या जागी तुम्ही त्यांचे प्रवक्ते म्हणून बोललात का? कीर्तनकार आहात ना आपण, तुम्ही स्वतः म्हणताय ते बोलू शकत नाहीत म्हणून मी पर्याय दिला. प्रवक्ते आहात का आपण संग्राम जगतापांचे?
हिंदू म्हणून बोललो, हिंदू हिंदू म्हणून बोललो मी, प्रवक्ता नाहीये कुठल्याच नेत्याचा नाही, कुठल्याच पक्षाचा नाही. आज माझ्या समोर जो समाज उभा राहिलाय ना तो हिंदू म्हणून राहिलाय. सगळे हिंदुत्ववादी पक्षांचे कार्यकर्ते जर कोण म्हणाला ना नेता की संग्रामबापू भंडारे भाजपाचा सदस्य आहे, शिवसेनेचा सदस्य आहे, एकनाथराव शिंदे साहेबांचा कार्यकर्ता आहे, असं जर कोण म्हणालं ना दादा सोडून देईल ना अर्धाच्या गादीवर उभं राहायचं. एक हिंदू म्हणून माझ्या पाठीशी उभे राहिले सगळे, हिंदुत्ववादी म्हणून पुढे राहिले. पण बाळासाहेब थोरातांसाठी आहे ना समाज नाही रस्त्यावर उतरला. त्यांचे जे पाळलेले आहे ना,
हम्म
पोसलेले आहे ना, जे माझ्यावर हल्ला करणारे त्यांच्या कारखान्याचे कामगार आहे, माझ्यावर हल्ला करणारा त्यांचा पीए, सगळे पगारी माणसं आहेत ती.
हम्म
आणि दिवसभर त्यांच्या ग्रुपवर बातम्या फिरत होतात कारखान्याच्या की आज संध्याकाळी आवर्जून यायचंय, यावंच लागतंय.
हम्म बरं, तुम्ही म्हणताय तुम्ही कोणत्या पक्षाचे सदस्य नाही आहात, तसं कोणी म्हणतही नाही आहे, पण अप्रत्यक्षरित्या तुम्ही राजकीय काम करताय, कीर्तनामधून राजकीय नेत्यांना प्रमोट करताय असा आरोप होतोय.
बघा,
त्या आरोपाबद्दल काय?
मला दोन हजार पंचवीस मध्ये ते काम करावं लागत, कारण ह्या देशामधला मुस्लिम समाज निवडणुका आल्यानंतर मशिदींमधनं फतवे काढतो. मी अनेक मोठ्या मोठ्या मौलवींचे तुम्हाला व्हिडिओ देतो की ते मौलवी सांगताय की देवेंद्र फडणवीसांना मतदान करायचं नाही, मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना मतदान करायचं नाही. त्यावेळेस मुख्यमंत्री होते शिंदे साहेब विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी. अजितदादा पवार यांना मतदान करायचं नाही. मी फक्त सांगितलं मोदींना साथ द्या, बाळासाहेब थोरातांना मतदान करायचं नाही असं जर मी म्हटलेलं असेल ना मला फासावर चढवा. हे मौलवी जाहीर सांगताय कोणाला मतदान करायचं नाही, हे नकारात्मकता पसरवताय. आम्ही फक्त सांगतोय हिंदुत्ववादी मोदीला साथ द्या, बाळासाहेब थोरातांना मतदान करू नका असं कधी म्हटलो आम्ही?
बर, म्हणजे तुम्ही कोणाचं तरी समर्थन करायला सांगताय राजकारणात, कोणालाही विरोध करायला सांगत नाही.
म्हणजे त्यांच्यात आणि आमच्यात किती फरक आहे ते पण तुम्हाला दाखवतो, सांगतो मी सगळे व्हिडिओ.
पुन्हा ना मला मला पुन्हा तोच प्रश्न पडतो, तुम्हाला कोणासारखं तरी व्हायचं आहे ना, तर मग तुम्हाला संत तुकाराम, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ यांचं नाव का नाही आठवलं?
आम्हाला
तुम्हाला आधी नथुरामच कसा आठवला हाच प्रश्न पुन्हा पुन्हा पडतोय, त्या प्रश्नाचं उत्तर द्या.
हल्ला झाला माझ्यावर, माझ्या माझ्यावर हल्ला झाला होता ना घुलेवाडीमध्ये, माझ्यावर हल्ला झाला होता ना.
हम्म हम्म
हल्ला झाल्यावर ज्ञानेश्वर महाराजांचं नाव कसं आठवल, तुकाराम महाराजांचं नाव कसं आठवल?
हम्म
ज्ञानेश्वर महाराज तुकाराम महाराजांवर हल्ले झाले आणि माझ्यावर हल्ला झाला होता, त्यांचं नाव आठवून काय करायचं?
हम्म हम्म
मला तिथे नथुरामजींचंच नाव घ्यावं लागेल ना यांना अंतर्मुख करण्यासाठी, या बाळासाहेब थोरातांना अंतर्मुख करण्यासाठी.
अहो पण ज्ञानेश्वर महाराजांना त्यांच्या भावंडांना सुद्धा वाळीत टाकलंच होतं की थेट हल्ला झाला नव्हता. तेव्हाची सामाजिक परिस्थिती, आताची सामाजिक परिस्थिती दोन्ही वेगवेगळ्या आहेत.
मला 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 एक मला
तेव्हा त्यांच्याविषयी जे झालं होतं त्यांनी कधी हिंसेचं समर्थन केलं नाही ना संग्राम बापू, असं कसं म्हणताय?
पण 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 हे बघा, सगळी श्रीमद भगवद्गीता आहे ना, जिच्यावर ज्ञानेश्वर महाराजांनी नऊ हजार ओव्या केल्या, त्या भगवद्गीतेचं सार काय माहितीये? अर्जुना लढ, अर्जुना युद्ध कर.
हम्म हम्म
आणि मी संविधानिक मार्गाने आज युद्ध केलं पाहिजे हेच सांगतोय. मी कुठं म्हणतोय गोळ्या घाला, मी फक्त म्हणतोय अन्यायाविरुद्ध लढा. ज्ञानेश्वर महाराज त्या काळात लढले, तुकाराम महाराज लढले, चोखोबराय लढले, सावता महाराज लढले, गोरोबा काका लढले.
हम्म
मी लढायलाच तर सांगतोय. त्या काळात तलवारीने युद्ध होत होतं, आता संविधानिक मार्गाने होतंय, पण युद्धच आहे ते.
बर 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 बरं संग्राम बापू, तुमची भूमिका लक्षात आली.
युद्ध युद्धच आहे, युद्ध कधी थांबणार नाही.
एक शेवटचा प्रश्न विचारतो, थेट प्रश्न विचारतो. नथुराम बाबत तुम्ही जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याविषयी तुम्हाला पुढारी न्यूजवर दिलगिरी व्यक्त करावीशी वाटते का? वक्तव्यावर ठाम आहात?
नथुरामजी गोडसेंचा हिंदुस्थानानं अभ्यास करावा. कोणतरी जर त्यांना एका विशिष्ट गोष्टीपर्यंतच मर्यादित करत असेल तर जाणत्या तरुणांनी, जिज्ञासू तरुणांनी, उत्सुक तरुणांनी आमच्या संप्रदायातले चारू दत्त महाराज आफळे दोन तास कीर्तन करतात फक्त नथुरामजी गोडसे यांच्या पूर्ण चरित्रावर.
हम्म
जाणत्या तरुणांनी नथुरामजी गोडसे एकदा अभ्यासावं, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे नथुरामजी गोडसेंबद्दलचे स्टेटमेंट ऐकावेत अशी मी आपल्याला.
बर, म्हणजे तुम्ही वक्तव्यावर ठाम आहात, वक्तव्यावर ठाम आहात संग्राम बापू?
हो, मी हल्ला करतो म्हणालेलो नाही, पण मी नथुरामजी गोडसेंचा अभ्यास करणार ना, लोकांना सांगणार ना त्यांच्याबद्दल.
नाही नाही, नथुराम गोडसे व्हावं लागेल या वक्तव्यावर ठाम आहात का? अभ्यास करणं हा वेगळा मुद्दा, नथुराम गोडसे व्हावं लागेल हा वेगळा मुद्दा.
मी मी बाळा मी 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 बाळासाहेब थोरातांना अंतर्मुख करण्यासाठी म्हटलोय. तो बाळासाहेब थोरात आणि माझा दोघांमधलाच प्रश्न आहे, हा दोघांमधला विषय हा आमच्या.
तुम्ही नथुराम झालात तर बाळासाहेब थोरात अंतर्मुख होणार आहेत.
मी अगोदर बाळासाहेब अहो ते अंतर्मुख झाले नाही, ते महान व्हायचं स्वप्न पाहायला लागले. तुम्ही मला नथुरामजी गोडसे म्हणताय, मग बाळासाहेब थोरातांनी डिक्लेअर करावं मी महात्मा गांधी आहे म्हणून. ते अंतर्मुख होतच नाहीये, त्यांनी शब्द पकडून धरलाय नथुरामजी गोडसे.
बरं, तुमची एकंदरीत भूमिका लक्षात आलेली आहे, तुम्ही तुमच्या वक्तव्यावर ठाम आहात. धन्यवाद संग्रामबापू, तुम्ही पुढारी न्यूजशी बोलण्यासाठी हा सगळा वेळ दिला त्यासाठी. आता संग्रामबापू भंडारेंनी त्यांच्याच वक्तव्यामागची भूमिका मांडली असली तरी नथुरामला हे जग काय म्हणून ओळखतं हे तुम्हा आम्हा सर्वांना माहिती आहे, त्यामुळे वेगळं काही सांगायला लागू नये एवढंच. शिवाय कीर्तनातून राजकीय भूमिका मांडावी का हाही प्रश्न अनुत्तरित आहे. मात्र श्रोत्यांनी सुद्धा आपल्याला कीर्तनातून नेमकं काय ऐकवलं जातंय आणि ते ऐकून आपण आचरणात आणायचं की नाही हे स्वतःच्या विवेकबुद्धीने ठरवावं असं सांगण्याची आता वेळ आलेली आहे. तुर्तास या विषयावर इतकंच. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा pudhari news.